गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काळे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पण आता असं झालंय, प्रत्येक वर्षी हा कॉन्ट्रॅक्टदार नवीन, आम्हाला कुठलं वेतन मिळत नाही किंवा काही भेटत नाही. आता मी आज 18 वर्ष झालं काम करते, पण हे ना हे कायम करून घ्यावं, बाकीचं काही म्हणणे नाही.
काम 3 महिने, 2 महिने झाले, कॉन्ट्रॅक्ट आमचं संपलेलं आहे. मग नवीन कॉन्ट्रॅक्टदारांनी अजून आम्हाला ऑर्डर काय दिलेली नाही ऑर्डर. मग आम्ही बिन पगारी काम करतोय PHCला. नोव्हेंबर महिन्यापासून आमचं पेमेंट झालेलं नाही. वेतनानुसार आम्हाला वेतन मिळेल आणि कायमस्वरूप करावं, हे आमची मागणी आहे.
कायमस्वरूपी करा.
हो, डॉक्टरांनी काही लेटर बिटर काही दिलं नाही मला आणि म्हणले कामावर यायचं नाही म्हणून.
कुठले डॉक्टर?
नाही, मी हस्तक्षेप एवढा जर ठेकेदार मनुष्यबळ पुरवतो तर तिथल्या डॉक्टरांना यांना कामावरून काढायचा अधिकार दिला म्हणजे हा मनमानी कारभार PHC मध्ये चाललेला आहे आणि हा कारभार प्रत्येक PHC मध्ये चालू आहे.
म्हणूनच मी विचारतो प्रश्न.
मुख्यमंत्री दादा, कोरोनाच्या महामारीत जीव धोक्यात घालणारे सफाई लाडके कामगार किंवा सफाई काम करणाऱ्या बहिणी या लाडक्या नाहीत का, म्हणून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना सवाल विचारलेला आहे. कारण आपल्यासमोर बसलेल्या या बहिणी किंवा पुरुष वर्ग यांनी कोरोनाच्या भयानक महामारीमध्ये सुद्धा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अनेकांचे जीव वाचवले. मात्र आजही त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करावं लागतं. म्हणजे जसा धान्य पुरवठा केला जातो तसा एखाद्या ठेकेदाराला कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आणि त्यांनी मग मनुष्यबळ पुरवठ्याचं काम करायचं. हे गेले 15 ते 20 वर्ष अव्याहतपणे चालू आहे. किमान वेतनानुसार कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे किमान वेतनानुसार या भगिनींना किंवा कर्मचारी वर्गाला वेतन दिलं जात नाही, त्यांचा PF cut केला जात नाही, त्यांची LIC काढली जात नाही किंवा यांना इतर लाभ असतात हे देण्याचं जर लांबच, पण मूळ वेतन आहे त्याला सुद्धा काटछाट करून नाममात्र रक्कम त्यांच्या हातामध्ये दिली जाते. लोकांना सफाई कामगार म्हणून आरोग्य विभागामध्ये कायमस्वरूपी का करण्यात येत नाही? त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांना, मुख्यमंत्री दादाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आमचं नम्र निवेदन आहे. सलग 5 वर्षापासून 20 वर्षापर्यंत आरोग्य विभागात काम करणाऱ्या या बहिणींना तुम्ही कायमस्वरूपी करा. खऱ्या अर्थाने याच तुमच्या लाडक्या बहिणी म्हणून तुम्हाला राखी बांधतीला. जिल्हा परिषदेच्या अंतर्गत मध्ये जो DHO तिथं बसलेला आहे खलिपे, खलिपे असो किंवा त्याच्या अगोदरचा पवार असो, हे दोघंही नालायक आहेत.
दिलेलं नाहीये. हा, हे सांगा.
यांचे ठेकेदाराबरोबर लागेबंदी आहे, यांची टक्केवारी चालू आहे. त्यामुळे किमान वेतनाचं धोरण जाहीर केल्यातला सुद्धा पगार या भगिनींना दिला जात नाही, त्यातला निम्म्यापेक्षा जास्त पगार कट केला जातो. आणि हे सगळं यांना माहिती असूनही फक्त आपला मलिदा भेटतोय ना, या उदात्त हेतून या बहिणींची पिळवणूक आणि छळवणूक चालू आहे. हे फक्त आम्ही महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून देतोय. जर त्या विभागामध्ये मनुष्यबळाची गरज आहे तर मग प्रत्येक वर्षी नवीन पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट भरून भरून या महिला वर्गावरती अन्याय करण्यापेक्षा, या लाडक्या दाजींवरती अन्याय करण्यापेक्षा मुख्यमंत्री दादा या लाडक्या बहिणींना, सफाईगार कामगारांना कायमस्वरूपी सेवेत करा. दुसरी महत्त्वाची बाब, या विषयात 5 महिन्यापूर्वी आम्ही आवाज उठवला. या कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आमची केस चालू आहे, सुनावणी चालू आहे. मात्र त्या सुनावणीचा निकाल लागण्यापूर्वीच या सगळ्यांना घरचा रस्ता दाखवण्याचा प्रताप ठेकेदारानं DHO ला हाताशी धरून केलेला आहे.
कुठे झालंय? कुठं झालाय प्रकार हा?
सगळ्यांनाच.
कुठल्या गावात झाले, कुठं झालंय?
कुठल्या गावात?
ठेकेदार कोण आहे?
कुठल्या PSC आहे?
मोगा बोलू नका हो, नावं सांगा.
नाव ना, तुमची PSC कुठली? कुसेगाव. तुमची शिरवळ PSC, तुमची वाठार PSC, तुमची सातारा PSC, तुमची वेणेगाव PSC. जे या ज्या लाडक्या बहिणी नाहीत का मुख्यमंत्री महोदयाच्या, तर आमची मागणी आहे त्या फक्त इथं उपस्थित राहिल्या पाहिजे. आज आंदोलनाला आम्ही सुरुवात केली, कारण म्हणजे दिवसभर आम्हाला आंदोलन करायचं होतं, पण आमचे पदाधिकारी आशुतोष वाघमोडेंच्या कुटुंबामध्ये दुःखद घटना घडल्यामुळे या आम्ही आंदोलन आटोपतं घेतलंय. मात्र आंदोलन आटोपतं घेतले म्हणजे आम्ही आंदोलन थांबवणार नाही. जर या बहिणींना न्याय मिळाला नाही, ठेकेदारानं जी काय यांची जादा रक्कम घेतलेली आहे कट करून, ती यांना भेटली पाहिजे. यांचा PF का काढला नाही, यांची LIC का काढली नाही, या सगळ्या गोष्टीची खातेने चौकशी होऊन या लोकांना जर न्याय भेटत नसेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्ह्यातच या युद्धाला रणशिंगाला सुरुवात करत याची नोंद मुख्यमंत्री दादांना घ्यावं नम्र निवेदन करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.